Jantecha Adhikarnama, जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साजणी गावात लोकनियुक्त सरपंचांचा आगळा वेगळा वाढदिवस साजरा. हातकणंगले तालुक्यातील साजणी गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री शिवाजी पाटील साहेब यांनी आपला वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. वाढदिवसानिमित्त त्यांनी कुमार व कन्या विद्यामंदिर साजणी येथील सर्व मुलामुलींना शैक्षणिक वह्यांचे वाटप करून शिक्षणप्रेमी आणि आदर्शवत उपक्रम राबविला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला असून शिक्षणाबद्दल सकारात्मक संदेश समाजात पोहोचला आहे. कार्यक्रम प्रसंगी श्री शिवाजी पाटील साहेब यांनी येणाऱ्या काळात शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी व शिक्षणाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध राहू अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमास माननीय सरपंच साहेबांसह ग्रामपंचायत सदस्य, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद तसेच बालचिमुकले मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करून समाजातील इतरांनीही अशा प्रकारचे शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. सरपंच श्री शिवाजी पाटील साहेब यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे वाढदिवस साजरा करण्याची एक नवी प्रेरणादायी दिशा साजणी गावात निर्माण झाली असून हा उपक्रम गावासाठी अभिमानास्पद ठरला आहे. प्रतिनिधी डॉक्टर श्री रोहित परीटसह.
म्हणून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी आपण सातत्यानं पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या ज्ञानाचा, आपल्या प्रतिष्ठेचा, आपल्या पदाचा, आपल्या घरी आपल्या मोठेपणाचा उपयोग सर्वसामान्य माणसाला होणं हीच खरी माणुसकी आहे. तुम्ही कितीही पैसा अडका मिळवा, कितीही हे मिळवा, परंतु शेवटी माणूस हा शून्य आहे. आणि त्यामुळं प्रत्येकानं सर्व धर्म समभावनेच्या भावनेतून शाळा हे असं एक मंदिर आहे ज्ञानाचं, या ठिकाणी ना जात, ना पात, ना धर्म, ना पंथ. आपण भलेही आपल्या घरामध्ये कुठल्या जाती धर्माचे आहोत, परंतु आपण ज्यावेळेला घरातून बाहेर पडतो त्यावेळेला आपण एक भारतीय नागरिक आहोत आणि आपण आपल्या भारतीय नागरिकत्वाच्या म्हणून या ठिकाणी या देशाचे भावी भवितव्य आहोत. ही भावना तुम्ही या ठिकाणी मनामध्ये ठेवा. याच तुम्हाला या मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आवाहन करतो. या ठिकाणी जो सन्मान केला त्याबद्दल तुमचं सर्व आमच्या सहकार्यांचं, सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो. माझी.